नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. पासून वाट पाहत होतो गाडी. चला निघूया जरा जायसाठी क्लूजरमध्ये जाऊ बाळा आपण. हॅलो श्री, टॅक्सी पोहोचली नंदुरबार. तर तिथनं बनवत कोण घातला? चला आता निघूयात बाहेर. कुठे आले तू श्री? रेल्वे स्टेशनला पॅसेंजर आहे.
निघाली.
किती अडीचची काय तीनची राहते? अडीचची राहते बोलते. पाय गर्दी कशी आहे श्री, गर्दी कशी आहे, गर्दी खचाखच भरून आहे पाय. पाय सोनू पॅसेंजर कसे डबे भरून आहे, हे भरून आहे श्री पॅसेंजर. काय काय साहेब आली, गाडी आली. जात आहे खानदेश एक्सप्रेस जात आहे. काय गाव रेल्वे स्टेशन. लो भुसावळ. आता पाहूया, जवळपास दहा वाजतील. इथे श्री आहे. श्री कुठे आहे? इथं आहे. पाणी कसं पडत आहे. उतरलो श्री आपण. फिरूया आपण आता. कुठं फिरायचं, काय घ्यायचं? चल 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 चल. घेतलं श्री. आता निघू. झालं का? चला निघूया. आपली गाडी जाईल, आपण इथं राहून जाईल. पाणी कसं भरत आहे पाय पाय, खूप सारं पाणी भरत आहे. समोर पाय, हे पाय गर्दी कशी आहे पाय बाप.
डब्बा आहे बरं का, तो दिसत आहे ना तुम्हाला, त्याच्यामध्ये बघा. काय पाहत आहे?
Zero Shalimar Lokmanya Tilak मध्य रेल्वेच्या.
उन्हाळ्यात ट्रेनमधून पाणी येत आहे. पाऊस सुरू आहे बाहेर. बरं, पोहोचलो वाशिम. जवळपास रात्रीचे अकरा वाजले. आता पाहूया वाहन भेटते का नाही ते पुसद माहीत नाही. पाहूया. कुठून गाड्या येते. पुसद नाका आलं, पाहूया काही भेटते का. ते ना जाऊया, पाहू कसं काय होतं. पाहूया गाडी भेटते का नाही. काय भेटते तर निघू आपण. ठीक आहे. लावून आहे का बाळ आपल्या घरात? सोडलं. आम्ही पोहोचलो घरी. पाऊण एक वाजलाय. पोहोचलो इथे. पाऊस चालू. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.